तर इकडं बड्डेसाठी प्रियंकाचा भाऊ पण आला मेहुणा. गंडवलं कसं तिला सांग बरं.
तिचा फोन आला मला पाच.
काय बरं चला इकडं राणीचं आगमन झालंय. त्या असा प्रियंकाचा बर्थडे बघा, बघितले का? हा, टाका लाडकी बायको.
लाडकी बायको.
हा प्रियंका काहीतरी चमत्कार कला करून दाखव की. आलं तेवढी समजे ओके योगा योगा बघ ह्यांची तोंड बघ, हो तोंड बघ ह्यांची बिचाऱ्यांची, करून दाखव काहीतरी. अरे बर्थडेची तयारी कशी तुम्हाला दाखव लाईव्ह मध्ये कोण कोण आलंय बर्थडेला. इकडे तुम्हाला सांगतो ताईने लय बजल मारली या बसली, तुम्हाला सांगतो एवढ्या भाकरी हाणल्या त्या ताईने. अं, किती केले ग? वीस पंचवीस भाकरी हाणल्या त्या.
नाही, पंचवीस नाही, वीस, अठरा एकोणीस भाकरी केल्या तर.
होय.
आता भात करायचा पाणी.
आणि काय मेकअप तर आमचा हिथंच उतरला, तुम्हाला सांगतो चिकन बघ.
तिचा मेकअप उतरून दिला नाही तिला, फक्त कोथमीर नीट करायला लावली या.
हा इकडं कोमल वहिनी आल्या, कोमल वहिनी घेतात पीठ भाजून. हा.
मसाला बनवायचा आहे.
मसाला का?
भाजी टाकायची फोडणीला.
मसाला बरोबर असू दे. इकडं चालू आहे तयारी इकडे ह्यांची. आता मी चालू आहे तुम्हाला सांगतो बाकी सामान आणायला. ए काका आले का? पांडू काका पूजा ही आलेत का?
आताशी कुठं आले पुण्यावर?
फॅन लोक आले ते भेटायला, फॅन लोक आताच भेटून गेले. दाजी क- काय लेकरांचं काय चालू आहे? काय झालं?
काय नाही, दोघांना सारखं ते करत चाललाय.
काय गाड्या अवघडच आहे पिल्या, कसं ही भांडणं मिटव गाड्या तूच.
ती प्लेकडेच मिटवायच्यात आता.
लय अवघड आहे गाड्या. बरं या घरात या, नका भांडणं करू. चला चला फुग ही आणले, चला या घरात. तर फायनली तिकडं घरची तयारी चालू आहे आणि इकडं आपलं केक कॉर्नर आपल्या रेग्युलर ठिकाणी आलेलं आहे. शेट काय आज नाही तर तुम्हाला सांग नवीन शेट आहेत इथं, ओळखत नाहीत आपल्याला असो. अं, तर इकडे घेतलंय प्रियंकाचं हॅपी बर्थडेचं फुग वगैरे कॅन्डल. आणि इकडं तुम्हाला सांगतो केक असा घेतलेला आहे, बघितलं का? अं, टाका लाडकी बायको.
लाडकी बायको.
हा बायको केलं तरी जमतंय.
बायको टाकते एवढं मोठं नाव असतं.
टाका टाका टाका, काय नाही अडचण. असं बायको नाव टाकतं ते. चला घेऊन जातो हे. सरा कुठवर आले तुमचं नियोजन? मसाला टाका, मसाला काहीच मसाला टाकला नाही तुम्ही.
अर्ध्यापर्यंत. झणझणीत.
हा
वाटी भरून टाकलाय फुल.
तेवढं वाटीत काय व्हायचं या?
टाकू का टाकायला का देऊ का?
हा
मी आताच म्हणलं जरा कमी पडल, मी आवडतच म्हणलं
अहो, फिकच होईन वहिनी, टाका कचून
अहो, अजून तरी पावडर टाकायची भाऊ झाला.
तेल टाका, वता वता. ए राधू उठ, फुग फुगू लाग, उठ लवकर. हा हा. तर इकडे डेकोरेशनचं काम चालू आहे, बघितलं का? असं केशवने हॅपी बर्थडे लावलंय वर, फुगं लावून घेतोय कसं त्या डोक्याने चालू आहे.
तर मित्रांनो हे बघा आईसाहेब मसाल्याचं चिकन असं होतंय बघितलं. अबा बाबा बाबा अशी तरी आली झणझणी तुम्हाला सांगतो.
कोमलताईंनी केलं.
बघितलं इकडं. तर इकडं नियोजन असं केलं. इकडं बघा आपली चिलीपिली गँग आहे. इकडं असं लाडकी बायको असं नाव टाकून केक आणलेला आहे. बघितलं का? इकडं प्रियंका खुश आहे. इकडं राधू कृष्ण आलाय. इकडं कार्तिकी हाय, शकू हाय, इकडं ओम दाजी डबल दाजी, इकडं इकडं पिले हाय. जमतंय ठीक आहे. चला यायला लागले आता संधी ओवळून पडदेस करून घ्यायचं. होय होय नाही हो.
काय
ए अगं कुठं आहे ती? ही काय करते ती? कसली येते ती?
आम्ही गाडीवर आलो, ही झोपली होती हिला घेऊन आणि ती येते ती
ह्याचं फडकं कुठं या?
तसं ठेव जा,
चलत चलत यायला लागले.
तिने लय वैताग त्याला भाऊंनी चार वेळा नेलं.
बायको लाडाची बायको म्हणायचं का नाही?
असू द्या. आता तुम्हाला काय आमंत्रण द्यायला लागतंय काय? पटापटा घ्यायचं ओवळून हे करायचं. हा ए चल लवकर पटापटा चला ओवळून घ्या हे करा. आता पाक संध्याकाळ झाली का का माणसं बुकेजली इथं. हा चला.
सरप्राईज भेटणार आहे त्यांनी सांगितलं होतं ना बरोबर.
बर चला चला.
वाजता बड्डेला ये म्हणून.
येतो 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 म्हणायचं नुसतं.
आणि मी तिला म्हणलं की काय मी येणार नाही बड्डेला, मला काम आहे दुसरं. माझं पण काय नियोजन नव्हतं, अचानक ठरलं यायचं.
आणि मला मेसेज टाकला की बाबा दाजी मी येतोय.
मी पार साडेसहा वाजता निघालो साताऱ्यातनं आणि मग नऊ वाजता आलो, केक वगैरे घेतला आणि बाहेर थांबलो होतो इकडं पलीकडं. तिथं तो चार मिस कॉल आला, व्हिडिओ कॉल. मला म्हणायचे कुठे आहे? मी म्हणलं नाही आलं तिला अजून.
आता चालू होता घे.
आताच व्हिडिओ कॉल चालू होता, तिला म्हणलं अजून काय आलेलं नाही. नाही सरप्राईज दिलं
जमतंय. काय आणलंय? कसा केक आणला दाखव.
केक आणलाय तिला. ए यार दादू थांब की बघा केक घेऊन आला वाटतं.
केक केक आणलाय सोनून इकडं. हे का पोराने उचलून खायला लागले.
ए यार थांबा की दादू.
अरे तुम्ही काय माणसं आहे का काय आहे का? ए प्रियंका चल लवकर पडदेस ना. हा केक आणल्यात असं दोन इकडं ह्याच गुच्छन कुठं काय गुच्छान काय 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 बर बर काढा काढा काय.
मी काढते.
बर चला इकडं राणीचं आगमन झालंय. रेश्मा पण आलेली. कुठे गेलं तर महाराज कुठे या? बर चला आता काढा काढा लवकर. चला आता शिवळी चालू केली गाड्या बघितले का? आता इकडं ताई घेतली ओवळून असो. हा ओवळ बस झालं. डोळ्यात बोट घालशील ताई. डोळ्यात बोट गेल्यावर काय येतं परत त्याला? एक तर एकच बायको या.
एकच बायको आहे.
हा एकच आहे.
बघितलं का? होय राणे, डोळ्यात बोट गेलं म्हणजे प्रियंकाच्या ती बघ असं असं करते या. म्हणलं डोळ्यात घालशील तेवढं. चला लवकर आता कोमल वहिनी ओवळून घेतात. काय करता तुम्ही पण डोळ्यात बोट घालताय,
डोळ्यात नाही बोट घालत.
मग काय आहे तर
त्याची बायको आंधळी करतात ते सगळीकडे.
लय अवघड आहे या.
पुन्हा धरून चलायला लागेल तिला.
काय अहो भाऊजी?
हा चला इकडं आता आई ओवळून घेते या. हा तू सासूच्या डोळ्यात घाल बोट,
माझा हात खरंच नंतर कापायला लागला.
मग थरथर कापतोय तुला काय ते बदला घ्यायचा दिसतोय. बदला घ्यायचा आता चॅनल डोळ्यात बोट घालायचं वाटतंय.
उलटी किरण
उलटी किरण घेऊन दाखव की एवढी आली पब्लिक. होय ग प्रे पूजा, अरे कुठं आणलं होतं ती गुच्छा?
बोट घाल.
समजे तुटून पडली त्यावर. कसला गुच्छा कुठनं आणला ही?
वाघ आहे.
बया.
पुण्यावर आणलंय की अर्धी.
हा बर्थडे साठी स्पेशल पूजाने गुच्छा आणलाय. कशाचं काय समजेच तुम्हाला सांगतो, घेऊन फोटो काढा बाय. असं चांगलं आहे. इकडं राणीने केलंय आगमन बरं का. रा- कुठे गेलती ग दिवसभर? होय ग ए, कुठे गेलती दिवसभर?
पण चालत
हा इकडं काहीतरी करू लागन, भाकरी फिकरी काहीतरी म्हणून आले नाही.
काय बड्डे म्हणलं की
काय केलं? नाकात साखर बास समधी वाडा चढीव एक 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 हुशार आहे इथं. कोण डोळ्यात मंगळसूत्र घालतंय, कोण बोट घालतंय.
नाही वाजले का नाही आपल्याला जेवायला बारा एक?
हा काय केलं? घातले का नाकात? असू दे.
ओय, मुद्दाम तांदूळ चाललं होय.
काय नव्हतं.
परत तुम्ही रात्री झोपेत केक खात होता काय?
अकरा वाजले.
कुणी बोट तोंडात घातलं माझ्या काय गे?
मला काय माहिती, थांबायचं तर थांबायचं तुम्ही, आहे का नाही?
काय
बड्डेला आला तर थांबायचं आहे का नाही? बड्डेला आला तर थांबायचं, नाही तर मग काय यायचं असं काम आहे.
मी
आहे माझ्याकडं.
कसं तसं आठ दिवस जाता येत नाही. किती जायला आता मग गडबड तुम्हाला पण.
हा हस एकदा. हा हसले. रेशम धागा इकडं बघ की कुठे गेलती ग?
नाही पाहिजे.
नुसतं वरनं बिल्डिंग वरनं हात करते, केस मुकळ सोडते, इने घाल. आता ही चिली पिली ओवळून घेते नाही बघितल्या.
नुसतं बाबा.
छकुली, कार्तिके, राधिका
लाव हात नुसता. हात लाव नुसता. नुसता हात लाव.
हात लावा, हा हात लावा तिचा ताटाचा फोटो काढा.
इकडे बघा मित्रांनो, आता इथं बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे.
काय?
तर इकडं असू दे, घालत्यातच काय नाही.
अरे हे आता राहुलय की तू सगळं.
इकडं प्रियंका आहे, इकडं पोर आहे ती. इकडं बघितलं का? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. झालं ओके, झालं. इकडं बघा. हम्म, चला करा चालू. अशा प्रकारे तुम्हाला सांगतो बर्थडेचं सेलिब्रेशन झालेले आहे. संध्याकाळी अकरा वाजता आता जेवण करून घ्यायचं.
आम्ही इथं आल्या उठ.